नरेंद्र मोदी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान होत आहेत. आता चर्चा चालू आहेत त्या नरेंद्र मोदींच्या तिसऱ्या मंत्रिमंडळाच्या. मोदींच्या तिसऱ्या कार्यकाळातल्या मंत्रिमंडळात घटक पक्षांचा वाटा मोठा असणार आहे हे तर स्पष्टच झालेलं आहे. पण महाराष्ट्रातनं या मंत्रिमंडळात नेमका कोणाचा नंबर लागतोय? अजित पवार आणि शिंदेच्या शिवसेनेला नेमकी किती मंत्रिपदं मिळणार? मिळाली तर कोणाचा नंबर लागणार? आणि भाजपमधनं यावेळी मंत्रिपदासाठी कोण कोण स्पर्धेत आहे समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. तर आता सुरुवात करूयात ती महाराष्ट्रातनं मित्रपक्षांना किती मंत्रिपदं मिळणार यापासून. शिवसेनेत बंड झाल्यानंतर सुद्धा केंद्रीय मंत्रिमंडळात शिवसेनेच्या शिंदे गटाला किंवा अजित पवार गटाला एकही स्थान देण्यात आलं नव्हतं. महाराष्ट्रातनं मोदींच्या मंत्रिमंडळात नितीन गडकरी, पियुष गोयल आणि नारायण राणे असे 3 कॅबिनेट मंत्री होते. तर रावसाहेब दानवे, भागवत कराड, रामदास आठवले, कपिल पाटील आणि भारती पवार असे एकूण 5 जण राज्यमंत्री होते. एकूण 8 मंत्रिपदं महाराष्ट्राच्या वाट्याला मोदींच्या दुसऱ्या कार्यकाळात आलेली होती. आता ही मंत्रिपदं मोदींच्या तिसऱ्या कार्यकाळात वाढू शकतात असं म्हटलं जातंय. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे महाराष्ट्रात होणाऱ्या आगामी विधानसभेच्या निवडणुका, काँग्रेसला महाराष्ट्रातनं मिळत असलेलं बळ आणि महाराष्ट्रातनं मोठ्या प्रमाणात भाजपचं बॅकफुटला जाणं हे असू शकतं. त्यामुळेच एकूण आकडा सांगायचा तर कमीत कमी 8 आणि जास्तीत जास्त 10 ते 11 मंत्रिपदं महाराष्ट्राच्या वाट्याला येऊ शकतात असं म्हणता येतं. आता यामध्ये जातीचा फॅक्टर सगळ्यात मोठा ठरणार आहे. त्यात मित्रपक्षांसोबत बॅलन्स करून मोदी सरकारमध्ये मंत्रिपदं देण्यात येतील. सुरुवात करूयात ती भाजपमधल्या कोणत्या नेत्यांना मंत्रिपदं मिळू शकतात या प्रश्नापासून. आता भाजप समोरचं सध्याचं सगळ्यात मोठं आव्हान आहे ते म्हणजे दलित, मुस्लिम आणि मराठा या झालेल्या कॉम्बिनेशनचं. हे तिन्ही फॅक्टर एकत्रित येण्याचा मोठा फटका भाजपला या लोकसभेला बसलाय. त्यामुळे आगामी विधानसभेच्या तोंडावर भाजपच्या विरोधात मराठा, दलित, मुस्लिम हे कॉम्बिनेशन जाऊ नये यासाठी भाजपचं मोठं नेतृत्व हे प्रयत्न करू शकतं असं आपल्याला दिसतंय. आता महाराष्ट्रातनं मराठा समाजातनं किमान 1 ते 2 मंत्रिपदं ही भाजपला द्यावी लागतील. अशावेळी भाजपच्या तिकिटावर निवडून आलेल्या मराठा खासदारांमध्ये नारायण राणे, udayanraje bhosle, स्मिता वाघ यांचा समावेश होतो. तर अनुप धोत्रे हे कुणबी मराठा आहेत, तर raksha khadse, लेवा पाटील या ओबीसी प्रवर्गातून येतात. आता यातले नारायण राणे हे आधीच्या मंत्रिमंडळात होते, पण राज्यातला मराठा फोर्स जो आहे त्याला हँडल करण्यात राणे अयशस्वी ठरलेले आहेत. सातत्याने जरांगे पाटलांच्या विरोधात स्टेटमेंट्स केल्यामुळे त्यांच्या विरोधात असंतोष हा वाढलेलाच दिसतो. जरांगे पाटील आणि मराठा समाजाचा वाढलेला विरोध टॅकल करण्यासाठी भाजपसाठी सध्या सगळ्यात पूरक चेहरा म्हणून udayanraje bhosle हे महत्वाचा रोल निभावू शकतात. उदयनराजेंना मंत्रिपद देऊन मराठा समाजाचा रोष कमी करण्याचा प्रयत्न ही भाजप करू शकते, कारण मराठवाड्यातील मराठा फॅक्टर सोबत पश्चिम महाराष्ट्रात मंत्रिपद देण्याचा सुवर्णमध्य भाजप उदयनराजेंकडून साध्य करू शकतं.
राज्यसभेवर असणाऱ्या नावांमध्ये धनंजय महाडिक आणि अशोक चव्हाण यांना ताकद देऊन महाविकास आघाडीला मराठवाड्यात आणि पश्चिम महाराष्ट्रात थांबवण्याचा प्रयत्न भाजप करू शकतं. पण इथं अशोक चव्हाणांवर असणारी मराठा समाजाची नाराजी पाहिली तर त्यांचा नंबर हा मराठा फोर्स हँडल करण्यासाठी किती होतो हा प्रश्न उपस्थित होऊ शकतो. पुण्यातनं मराठा म्हणून murlidhar mohol यांचं नाव समोर येऊ शकतं, पण पुणे शहरापुरतंच त्यांचं मर्यादित असणं त्यांना या स्पर्धेतनं बरंच मागे घेऊन जातं. भाजप मराठा समाजातनं मात्र 2 ते 3 नावं समोर आणेल हे मात्र निश्चित आहे. आणि यातनच धक्कादायकपणे udayanraje bhosle यांना मोदींच्या मंत्रिमंडळात चांगलं स्थान मिळू शकतं. आता त्यानंतरचा मुद्दा येईल तो म्हणजे महाराष्ट्रातनं SC ST प्रवर्गातनं भाजपला मंत्रिपद द्यावं लागेल. या निवडणुकीत संविधान बदलाची चर्चा ही खूप मोठी झाली. रामदास आठवले सारख्या नेत्यांना हे नरेटिव्ह खोडून काढणं शक्य झालं नाही, पण पर्यायच नसल्याने पुन्हा एकदा आठवलेंच्या नावाचा मंत्रिपदासाठी विचार केला जाऊ शकतो. कारण महाराष्ट्रातनं राखीव असणाऱ्या तब्बल 9 मतदारसंघांपैकी फक्त पालघरमधनं हेमंत सावरांच्या रूपात भाजपला यश मिळालंय. बाकी जागांवर महाविकास आघाडीचे उमेदवार यशस्वी ठरलेत. अशावेळी ST प्रवर्गामुळे त्यांचा नंबर मंत्रिपदासाठी लागू शकतो. SC प्रवर्गातनं मात्र भाजपकडे कोणतंही महत्वाचं नाव असणार नाहीये. त्यानंतर भाजप विचार करेल तो ओबीसी आणि महिला प्रवर्गाचा. भागवत कराड यांना कायम ठेवलं जातं का हा मुद्दा आहेच, कारण फक्त ठराविक प्रवर्गातनं येण्यापलीकडे भागवत कराड हे आपल्या मंत्रिमंडळाच्या काळात प्रभाव पाडू शकलेले नाहीयेत. अशावेळी भाजपकडे ओबीसी प्रवर्गातनं raksha khadse, अनुप धोत्रे हे दोनच पर्याय लोकसभेत येतात, तर अनिल बोंडे हे राज्यसभेवर असणारा तिसरा पर्याय भाजपला मिळतो. अनुप धोत्रेंना मंत्रिपद दिलं तर त्यांच्या घराणेशाहीच्या आरोपांना तोंड द्यावं लागतं, कारण ते पहिल्याच टर्मचे खासदार आहेत. इथं खडसेंना स्थान देऊन भाजप महिला आणि ओबीसी हे कॉम्बिनेशन जुळवू शकतं किंवा विदर्भातनं कोणताच पर्याय समोर नसल्यानं अनिल बोंडेंचा नंबर हा भाजपच्या मंत्रिमंडळात लागू शकतो. मुळातच भाजपची महाराष्ट्रातली संख्याच कमी असल्यानं स्पर्धा सुद्धा कमी आहे आणि याचा फायदा अनेकांना होताना दिसू शकतो. या मंत्रिमंडळातलं आश्चर्यकारक नाव असू शकतं ते म्हणजे devendra fadnavis यांचं. राज्याचं राजकारण संपूर्णपणे फिरवण्यासाठी फडणवीसांना केंद्रात तर केंद्रातल्या नेत्याला राज्यात आणण्याची खेळी भाजप खेळू शकतं. मात्र फडणवीसांना केंद्रात घेतलं तर गडकरींना डावललं जाणार का, की गडकरींना राज्यात मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून भाजप फोकस करणार, हे संघाच्या अंतर्गत हालचाली आणि मोदी शहांची गुजरात लॉबी या संबंधांवरतीच ठरू शकणार आहे. आता बोलूयात ते मित्रपक्षांना मिळणाऱ्या मंत्रिपदांबद्दल. पहिला नंबर महाराष्ट्रातला आहे तो एकनाथ शिंदेचा. शिंदे गटाला किमान 2 मंत्रिपद मिळतील, कारण शिंदे गटातनं एकूण 7 जण लोकसभेला निवडून आलेत. चंद्राबाबू आणि nitish kumar यांच्यानंतर सगळ्यात मोठा NDAचा पार्टनर हे एकनाथ शिंदे आहेत, त्यामुळे इथली स्पर्धा मोठी असेल. शिंदे गट सुद्धा मराठा समाजातनं येणाऱ्या नावाला पसंती देईल. मराठवाड्यातनं एकमेव शिंदेची जागा निवडून आल्यानं sandipan bhumre जर मंत्री झाले तर आश्चर्य वाटायला नको. पश्चिम महाराष्ट्रातनं श्रीरंग बारणे आणि धैर्यशील मानेंचा नंबर देखील लागू शकतो. बाकी मुंबई महानगरपालिकेचा विचार करता शिंदेंपुढे एकट्या वायकरांचा पर्याय राहतो, पण इथं ते मिलिंद देवरांना संधी देऊन मुंबईची बिझनेस लॉबी आपल्या हाती ठेवण्याचे प्रयत्न करू शकतील. आता श्रीकांत शिंदे यांच्या मंत्रिपदाचा नंबर लागला तर कदाचित या ठिकाणी शिंदेंवरती घराणेशाहीचे आरोप होऊ शकतात, त्यामुळे श्रीकांत शिंदेंचा आता नंबर लागेल असं सध्या म्हणता येत नाही. आता त्यानंतरचा नंबर आहे तो अजित पवार गटाचा. अजित पवार गटाला जास्तीत जास्त एकच मंत्रिपद मिळेल. हे मंत्रिपद केंद्रातले संबंध कायम ठेवण्यासाठी म्हणून प्रफुल्ल पटेल यांना देण्याचा अधिकाधिक प्रयत्न होऊ शकतो. मात्र इथे प्रफुल्ल पटेलांना डावलून तटकरेंना सुद्धा मंत्रिपद दिलं जाऊ शकतं. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आगामी विधानसभेच्या निवडणुकांमध्ये प्रदेशाध्यक्ष असणाऱ्या सुनील तटकरेंचं बळ वाढवणं हे पक्षवाढीसाठी सगळ्यात महत्त्वाचं असेल. याशिवाय मराठा ओबीसी या स्पर्धेमध्ये मराठा विरुद्ध वंजारी, धनगर आणि माळी या संघर्षात वंचित समूहातनं म्हणजे गवळी समाजातनं येणारे आणि ओबीसी प्रवर्गात असणारे सुनील तटकरे हेच अजित पवार गटाला किमान अंशी तारू शकतात. पर्यायानं पक्ष म्हणून टिकून राहायचं असेल तर सुनील तटकरे आणि केंद्रामध्ये लॉबिंग करायचं असेल तर प्रफुल्ल पटेल अशी दोन नावं अजित पवार यांच्या समोर असतील. यापैकी आता अजित पवार कोणत्या गोष्टीला प्राधान्य देतील, सध्याच्या विधानसभेच्या तोंडावरती कोणता निर्णय घेतील हे पाहणं महत्त्वाचं असेल. त्यामुळे राष्ट्रवादीला जर एकच मंत्रिपद मिळत असेल तर ते सुनील तटकरे यांच्याकडे जाऊ शकतं असं आपल्याला म्हणता येतं. आता एकूणच यादी काढायची मंत्रिपदाची तर महाराष्ट्रातनं भाजपकडनं devendra fadnavis, पियुष गोयल, nitin gadkari, udayanraje Bhosle, narayan rane, raksha khadse, Anil Bonde ही नावं कदाचित मंत्रिमंडळात दिसू शकतील. शिंदेकडनं मिलिंद देवरा, sandipan bhumre, श्रीरंग बारणे ही नावं मंत्रिमंडळात येऊ शकतील. तर अजित पवार गटाकडनं प्रफुल्ल पटेल की सुनील तटकरे यांच्यापैकी एका नावावरती शिक्कामोर्तब होऊ शकतं. तुम्हाला काय वाटतं, मोदींच्या 3.0 मंत्रिमंडळात नेमकी कोणाला महाराष्ट्रातनं संधी मिळेल, भाजप कोणाकोणाला मंत्रिपद देईल आणि अजित पवार आणि शिंदे गटातनं कोणाला मंत्रिपदाची लॉटरी लागेल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण अपडेट्ससाठी बोलभिडूचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.